मागील एका महिन्यापासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन गोंदिया जिल्हा परिषदेसमोर सुरू आहे. मात्र याकडे सरकार कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी आमदार विनोद अग्रवाल यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून सरकारकडून आमच्या मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करण्याची विनंती आमदार महोदयांना केली. तरी देखील सरकार आंदोलकांच्या मागण्या मान्य करत नसल्याने आज नववर्षाचे औचित्य साधत अंगणवाडी सेविका महिलांनी गोंदिया शहरातील फुलचूर नाका येथे जेलभरो आंदोलन करीत सरकारच्या लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचा इशारा अंगणवाडी सेविकांनी यावेळी सरकारला दिला आहे.
4 डिसेंबरपासून ते आज किती तारीख आहे? 1 तारखेपर्यंत आमचा संप सुरूच आहे. आज जेल भरो आंदोलन आहे. मागणी आमची असे आहे, 26,000 रुपये पगार पाहिजे आणि आम्हाला मानधन, पेन्शन भरातून दुपटीने पगार पाहिजे. एवढ्याशा पगारामध्ये काय होते हो? आता तुमचा कोरोना संपला तेव्हा आमची कोरोनामध्ये, कॅन्सरमध्ये आमची बहीण मेली, तिलाही काहीच नाही मिळाले. आता आम्ही थोडेसे वर्ष आहो, आम्हाला पेन्शन लागू झाले पाहिजे साहेब.
मी 95पासून अंगणवाडी सेविका या पदावर कार्यरत आहो, तरी पण आतापर्यंत आम्हाला वेतन श्रेणी लागू नाही केला या शासनाने. तर आमची अशी इच्छा आहे, आम्हाला म्हणजे वेतन श्रेणी लागू करायला पाहिजे आणि वेतन श्रेणी लागू होईपर्यंत आमचं मानधन 26,000 मानधन व्हायला पाहिजे आणि आम्हाला पेन्शन लागू व्हायला पाहिजे. आमच्या मदतनीसांना 20,000 मानधन, त्यांना पेन्शन लागू व्हायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे सर. कारण 10,000मध्ये आम्ही आपल्या पोरांना ना धड शिकवू शकत आणि ह्या महागाईच्या जमान्यामध्ये ना पोटभर अन्न खाऊ शकत, पौष्टिक आहार पण नाही देऊ शकत. आमदार साहेबांनी आम्हाला असे आश्वासन दिले की आम्ही तुमच्या मागण्या आम्ही मंत्रालयापर्यंत नेतो, आम्ही तिथं तुमच्या मागण्या ठेवतो. आमची पण इच्छा आहे म्हणाले आमदार साहेब की तुम्हाला पेन्शन लागू व्हायला पाहिजे आणि तुमचा मानधन म्हणजे खूप कमी आहे, एवढ्यात झेपत नाही आता, तर तुमचं मानधन वाढायला पाहिजे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही संप मागे घेणार नाही, अजून पुन्हा तीव्र संप करणार.
ही जी महाराष्ट्र सरकार आहे, हे तिकडी सरकार आहे, तीन तिकडी काम बिगाडी सरकार आहे महाराष्ट्रामध्ये. याला कोणत्याही असंघटित क्षेत्राचे कामगार असो, अंगणवाडी असो, ग्रामपंचायत असो, शालेय पोषण असो किंवा आशा वर्कर असो, यांच्याबद्दल ही सरकार गंभीर नाही आहे. मी याचं कारण असं सांगतो की यांनी मागे आशावाल्यांना वाढलं असं जाहीर केलं. सर्व टीव्हीपासून सर्व न्यूज पत्रामध्ये आला की आशांचा पगार वाढलं, पण हे काही खरी गोष्ट नाही. लबाड सरकार आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री लबाड आहे, इथला जो आरोग्यमंत्री तो लबाड आहे. हेच नाही, ती आदिती ठाकरे मला तटकरे गोंदियाला मी त्याला मिळालो होतो, ते म्हणे मी 8 दिवसात बघतो, परंतु अजूनपर्यंत त्यांनी काही असा प्रस्ताव केलेला नाही. आणि उलट ही सरकार आता अंगणवाडी सेविकांना कामावरून काढण्याची धमकी देत आहे, पण आमची सेविका किंवा आयटक संघटना या गोष्टीला काही घाबरत नाही. आमदार इथले चार आहेत ना, दोन्ही प्रश्न मांडलं फक्त विनोद अग्रवाल आणि दुसरं देवरीचे सहस्राम कोरोटे. सत्ताधारी पक्षाचे विजय रहांगडाले काही बोलायला तयार नाही. मनोहरराव चंद्रिका.
त्यांना पाठिंबा आहे हो म्हणतात, त्यांच्या घरी गेले तर आदरही करतात कर्मचाऱ्यांचा, परंतु हे काही मांडत नाही. उलट कधी कधी तर तिरोड्याचे आमदार असा म्हणतो, तुम्हाला जेव्हा जसं लागले त्याचप्रमाणे मिळेल असं सुद्धा म्हणतो. आमदार एकदा झाला त्याला 40,000 पेन्शन होती, पूर्वी कमी होती, आता प्रत्येक पंचवर्षाला 10,000 अशी वाढत जाते महागाईप्रमाणे. तर या कर्मचाऱ्यांचा पगार वाढवण्यामध्ये, मानधन वाढवण्यामध्ये किंवा यांना नियमित करण्यामध्ये किंवा पेन्शन लागू करण्यामध्ये जर हे आमदार आपली भूमिका घेत नसतील, आम्ही स्पष्टपणे सांगतो की या 2024च्या इलेक्शनमध्ये मोदीला अंगणवाडी वर्कर मतदान करणार नाही.
26,000 पेन्शनची मागणी आहे. 26,000 पगाराची मागणी आहे. माझी सेविका कोरोनात मेलेली आहे. माझी सेविका कोरोनात मेलेली आहे. तिला काही मिळाले नाही. तिला काही मिळाले नाही. पेटून उठल्या सेविका. पेटून उठल्या सेविका. पेटून उठल्या सेविका.
काय को? नाही, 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 नाही. नाही.
95 सालापासून मानधनात राहिल्या. 95 सालापासून मानधनात राहिल्या. 95 सालापासून मानधनात राहिल्या. 95 सालापासून मानधनात राहिल्या. 500-500 हजार रुपये मोर्चात वाढवल्या. 500-500 हजार रुपये मोर्चात वाढवल्या. 500-500 रुपये मोर्चात वाढवल्या. 500-500 हजार रुपये मोर्चात वाढवल्या. अगं मोबाईल दिले. मोबाईल दिले. हँग मारने वाले. हँग मारने वाले. मोबाईल दिले, हँग मारने वाले. हँग मारने वाले. मोबाईल दिले, हँग मारने वाले. नवीन मोबाईल देतील तर, नवीन मोबाईल देतील तर, अगं रेकॉर्ड भरू, रेकॉर्ड भरू, माहिती ठेवू आम्ही शरीराने स्वस्थ राहून. रेकॉर्ड भरू, माहिती ठेवू आम्ही शरीराने स्वस्थ राहून. माझ्या सेविका, माझ्या सेविका या मोर्चात आल्या, मोर्चात आल्या, जेलभरो आंदोलनात आल्या. आपले घरदार सोडून, आपले घरदार सोडून, शिंदे दादा, अगं मोदी दादा, कसं जर नाही वाटत तर आहे का विमा पेन्शन जर का वाटे काही झालं तर जर का वाटे काही झालं.